आगामी सण उत्सवामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मोठ्या संख्येने फौजफाटा तैनात करत शहरातून रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च आज शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता काढला. यावेळी मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी यामध्ये तैनात झाले होते. बीड जिल्ह्यामध्ये आगामी सण उत्सव यामध्ये रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच श्रीरामनवमी, हनुमान जयंती, गुढीपाडवा यासह विविध सण उत्सव येत आहेत. यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कोणीही कायदा हातात घेऊ नये यासाठी खबरदारी म्हणून व याकरिता बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या मार्गदर्शनामध्ये मोठ्या संख्येने फौजफाटा बीड येथे तैनात करण्यात आला होता आणि हा फौजफाटाने शहरामधून भव्य दिव्य असा रूट मार्च काढण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येने पोलीस दल तैनात झाले होते.
सर्व आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती सोशल मीडियाद्वारे कोणी अफवा वगैरे पसरवू नये. त्याचप्रमाणे दोन जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होतील अशा प्रकारची वक्तव्य करू नयेत. त्याचप्रमाणे कृती देखील करू नये. आणि सर्वसामान्य नागरिकांना आम्ही याद्वारे आश्वस्त करू इच्छितो की पोलीस प्रशासन हे अशा समाजकंटकांचा बिमोड करण्यासाठी सदैव सज्ज आहे.
अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी दिली आहे.